तिळाचे लाडू म्हटले की पटपट बांधायचे असतात आणि काही कारणास्तव पटपट बांधता नाही आलं आणि ते मिश्रण घट्ट झालं अगदी दगडासारखं, लाडूच बांधता नाही आले तर काय करायचं आणि कसे सॉफ्ट लाडू बांधायचे की जे शेवटपर्यंत मऊसूत खमंग राहतील ते मी या व्हिडिओत दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार, मी रोहिणी, Rohini Mandlik Recipe चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. आता हे जे तिळाचे लाडू आहेत अगदी मस्त आपण सगळं छान झालं होतं, प्रमाण अगदी आपलं व्यवस्थित होतं, पाक छान झाला होता, मग ते लाडू बिघडले का? तर मला हेच सांगायचं आहे, अगदी दरवर्षी छानच होतात, मग ह्या वर्षी का बिघडलं हे मी तुम्हाला सांगते. माझ्या घरी तेव्हा कोणीच नव्हतं, मिस्टर दोन्ही मुलं बाहेर गेले होते आणि नेमकी दारावरची बेल त्यावेळी वाजली. मग पटकन दरवाजा उघडला, पाहिलं तर केबलवाला होता. कपाटातले पैसे घेतले, दिले. फक्त चार ते पाचच मिनटं झाली असतील तेवढ्यात हे मिश्रण असं घट्ट झालं. आता साईडला व्हिडिओ आहे त्यामध्ये पहा, इतकं घट्ट झालं की ते बांधताच येण्यासारखे नव्हते लाडू. मग मी काय काय केलं आणि मग कसं ते सॉफ्ट केलं हे मी या ह्या व्हिडिओत दाखवत आहे, कारण असंच इतर जणींचं सुद्धा होण्याची शक्यता असते. मग त्यामुळं मग अगदी छानच लाडू मऊसूद जसे बिघडलं नंतर जसं घट्ट झालं, आपल्याला वाटतं की बाबा हे कडक होईल वगैरे, पण कडक वगैरे काही नव्हता, अगदी सॉफ्ट मऊसूद लाडू झाले आहेत. अगदी पण मऊ नाही आणि अगदी पण कुरकुरीत क्रंची नाही, अगदी जसं हवे तसे आपल्याला हे लाडू झालेले आहेत. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया.
लाडू बनवण्यासाठी आपण दोनशे पन्नास ग्रॅम गावरान तीळ घेतले आहेत. पॉलिश तीळपेक्षा गावरान तीळने केलेले लाडू अतिशय चविष्ट होतात. पन्नास ग्रॅम भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाणे खमंग भाजून फोलपट काढून आपण घेतलेले आहेत. पन्नास ग्राम वजन झालं आहे. मेजरमेंट कपने अर्ध्या कपपेक्षा शेंगदाणे पन्नास ग्रॅम होतात आणि तीळ जे आहेत ते दीड कपपेक्षा थोडेसे जादा होतात. आपण वजनी प्रमाण मगाशी पाहिलं आणि आता हे कपचे प्रमाण पाहत आहोत. हे पहा, आपण इथे गूळ तीनशे ग्रॅम घेणार आहोत, कारण आपण तीळ दोनशे पन्नास ग्रॅम आणि शेंगदाणे पन्नास ग्रॅम असं मिळून तीनशे ग्रॅम टोटल झालं होतं, म्हणून आपण तीनशे ग्रॅम गूळ घ्यायचा आहे. जर तुम्ही इतर ड्रायफ्रूट्स किंवा आणि इतर खोबरं वगैरे घालणार असाल तर गुळाचं प्रमाणही वाढवावं लागेल. प्रथम आपण तीळ भाजून घेऊया. गॅसचा खटका ऑन केला आहे आणि मंद आचेवर आपण हे तीळ खमंग भाजून घेणार आहोत. मंद आचेवर पाच ते सात मिनिटात तीळ छान खमंग भाजून होतात. तीळ असे छान जरा जरा उडू लागले की समजायचे तीळ आपले छान भाजून झाले आहेत.
तीळ छान खमंग भाजून झाले आहेत. कलरही थोडा चेंज झाला आहे, पाहू शकता. आता आपण हे काढूया. तीळ असे प्लेटमध्ये काढून ठेवावेत आणि आता आपण शेंगदाणे आहेत ते थोडेसे कुटून घेऊया आणि यामध्ये मिक्स करूया. आपण फ्रेश विलायची पावडर वापरणार आहोत. त्यासाठी सहा विलायची आपण ओव्हनमध्ये भाजून घेतले आहेत. कढईमध्ये किंवा ओव्हनमध्ये असे वेलदोडे भाजून घ्यायचे आहेत. आणि आता फोलपट काढून घेऊया. सर्व वेलदोड्यांचं आपण फोलपट काढून टाकलं आहे. आता यामध्ये थोडीशी साखर घालूया आणि बारीक करून घेऊया. अशी फ्रेश विलायची पावडर घातल्यामुळे आपले लाडू जे आहेत ते अगदी टेस्ट छान लागते आणि वासही छान येतो. तीळ घातले आहेत, त्यामध्ये आपण शेंगदाणे घातले आहेत, आता विलायची पावडर घातली आहे आणि आता हे छानपैकी सर्व मिक्स करूया. त्यामुळं काय होतं, आपला पाक तयार झाल्यानंतर आपली घाई होत नाही. आता आपण पाक करूया. पाक करण्यासाठी आपण पॅन घेतला आहे आणि आपण एक चमचा तूप टाकला आहे. तूप वितळल्यानंतर आपण लगेचच गूळ घातला आहे. आता आपण एक चमचा साधं पाणी घातलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम मध्यम ते मोठी करावी गूळ वितळेपर्यंत आणि गूळ वितळल्यानंतर मात्र गॅसची फ्लेम बारीक करायची आहे, कारण गॅस मोठा ठेवला तर पाक पटकन पुढे जातो आणि अंदाज चुकू शकतो. म्हणून गूळ वितळल्या वितळल्या गॅसची फ्लेम बारीक करायची आहे. आता पाहू शकता थोडेफार खडे आहेत, तेही आता वितळतील आणि मग आपण गॅसची फ्लेम बारीक करूया. आणि तसेच आपल्याला चेकही पटकन करायचा आहे. दोन दोन सेकंदाला आपण पाक हा चेक करणार आहोत एका प्लेटमध्ये पाणी घेऊन. आपल्याला इथे नरम पाक करायचा आहे, कारण आपल्याला मऊ लाडू करायचे आहेत, कडक पाक करायचा नाही आहे, नाहीतर मग आपले लाडूही कडक होतील. आपल्याला लाडू कसे हवे आहेत त्यानुसारही पाक करायचा आहे. आता आपण मऊ लाडू करणार आहोत, त्यामुळे मऊ लाडवासाठी पाक आपण करणार आहोत. आता आपण चेक करूया. एका प्लेटमध्ये असं थंड पाणी घेऊन आपण पाकाचे तीन चार थेंब टाकले आहेत. थोडं थंड झाल्यानंतर आपण चेक करत आहोत. हे पहा, हाताला चिकटतं आणि जेलीसारखी गोळीही नाही झालेली आहे, त्यामुळे आपल्याला अजून थोडा पाक शिजवावा लागेल जेलीसारखी गोळी तयार होईपर्यंत. आणखीन दोन सेकंदांनी आपण हे चेक करूया.
पुन्हा आपण चेक करत आहोत. पाच सहा थेंब आपण टाकले आहेत पाकाचे आणि हे पाहू शकता हाताला अजिबात हा पाक चिकटत नाही, जेलीसारखी छान गोळी तयार झाली आहे. असंच हाताला नाही चिकटलं आणि छान गोळी झाली तर आपला पाक तयार झाला समजायचा. मऊसूत लाडवासाठी आपल्याला असाच पाक हवा आहे, टणक आ किंवा कडक अजिबात ती गोळी नाही आहे. आता आपण लगेचच हे तीळ शेंगदाण्याचं मिश्रण पाकामध्ये घालायचं आहे आणि पटकन हलवून लगेचच आपल्याला लाडू बांधायला घ्यायचे आहेत. पटपट पटपट हलवून आपल्याला हे लाडू बांधायला घ्यायचे आहेत. आपलं हे मिश्रण छान मिक्स झालं आहे. आता आपण लगेचच लाडू बांधायला घेऊया. सुरुवातीला काय करायचे, आपल्याला ज्या आकाराचे लाडू बांधायचे आहेत त्या आकाराचे आपण चमच्याने मिश्रण ताटामध्ये काढायचे आणि हाता थंड पाणी लावायचं हाताला आणि पटपट पटपट लाडूला शेप देऊन घ्यायचा. असे ताटामध्ये चमच्याने आपण मिश्रण काढले आहे आणि आता पटपट लाडू वळत आहोत. असे लाडू पटपट पटपट बांधायचे आहेत. आपलं मिश्रण अगदी छान झाले आहे, पाकही खूप चांगला झाला आहे, त्यामुळे अगदी आपले सॉफ्ट लाडू बनले आहेत. थोडे लाडू बांधून झाले तेवढ्यात आमच्या दारावरची बेल वाजली. घरी कोणीच नव्हतं म्हणून मी दरवाजा उघडला. चार ते पाचच मिनटं झाली असतील तेवढ्यात ना केबलवाल्याला पैसे देईपर्यंत ओन्ली पाच मिनटं झाली असतील, तेवढ्यात हे मिश्रण इतकं घट्ट झालं. हे तुम्ही पाहू शकता किती घट्ट झालं. याचे लाडूच बांधता येणं शक्य नव्हतं. मग आता आपल्याला काय करायचं आहे, हे मिश्रण आता आपल्याला गरम करायचं आहे आणि लाडू बांधायचे आहेत. हे मिश्रण गरम करण्यापूर्वी प्रथम आपण खलबत्त्यामध्ये बारीक करून घेऊया तुकडे आणि नंतरच आपण गरम करूया. आपण विलायची पावडर केली होती तोच खलबत्ता आता मी वापरत आहे. आता थोडं हे मिश्रण आपण बारीक करून घेतलं तर काय होईल, पटकन वितळलं जाईल, म्हणून हे आपण असं करत आहोत. मंद आचेवर आपण हे सर्व मिश्रण आता परत भाजत आहोत. एक चमचा तूप टाकलेलं आहे आणि हे परतवत आहोत. आता आपण एक चमचा पाणी घालत घालणार आहोत, हे पहा. आणि आता छानपैकी मिक्स करूया.
आपलं हे मिश्रण लाडू बांधण्याजोगं झालं आहे. आता लाडू आपण बांधू शकतो, पण पुन्हा हे थंड होणार, मग पुन्हा हे गरम करावं लागणार, हे असं नको म्हणून आपण एका पॅनमध्ये असं गरम पाणी करून घ्यायचं आणि त्यामध्ये हे लाडवाच्या मिश्रणाचं पॅन ठेवायचं आणि गॅसचा खटका मंदच ठेवायचा आहे, बंद करायचं नाही. आणि आता आपण लाडू बांधायला सुरुवात करायची. आता बर्फ घेतलेला आहे, तो हातावर चोळायचा म्हणजे चटके बसत नाहीत, कारण लाडूचं मिश्रण हे गरम असतं, त्यामुळे हाताला चटके बसण्याची शक्यता असते. मग बर्फ हातावरून फिरवला की चटके अजिबात बसत नाहीत. आणि असं करून आपण सर्व लाडू बांधायचे आहेत. हे पहा, मी असा बर्फ घेतला आहे आणि आता तो हातावर चोळणार आहे आणि मग पुन्हा लाडू बांधत आहे. अशा प्रकारे हाताला बर्फ चोळून लाडूचं मिश्रण हातात घेऊन लाडू बांधायचे, म्हणजे चटकेही बसत नाहीत आणि छान लाडू आपल्याला हवे तसे वळता येतात, हव्या त्या आकारात बनवता येतात. तिळाचे लाडू करण्यापूर्वी बर्फ आईसमध्ये ठेवायचा. मी वाटीभर पाणीच ठेवलं होतं, म्हणजे पूर्ण वाटी आपल्याला छोटे छोटे बर्फाचे तुकडे घेण्यापेक्षा वाटी आपल्याला हाताला चोळायला सोपी पडते आणि पटकन हात गारही होतो, त्यामुळे आपल्याला लाडू वळताना चटकेही बसत नाहीत. माझी ही ट्रिक कशी वाटली तुम्हाला लाडू बनवण्याची? जर आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनेलवर जर पहिल्यांदा आला असेल तर आठवणीनं सबस्क्राईब करा. या ट्रिकने जर लाडू केले तर पहा शेवटपर्यंत लाडू वळेपर्यंत अगदी मस्त हे लाडू होतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे लाडू संपेपर्यंत सॉफ्ट, खमंग, अगदी मऊ सूतच आहेत. आपल्याला असं वाटतं की बाबा हे कडक होतील, पण कडक वगैरे काही होत नाहीत. जसे आपल्याला हवे तसे हे लाडू झालेले आहेत. म्हणजे जरी आपलं हे मिश्रण घट्ट झालं काही कारणास्तव तर अशा प्रकारे तुम्ही जे पद्धत सांगितलेली आहे ती पद्धत तुम्ही वापरून छान सॉफ्ट लाडू बनवू शकता. अगदी मस्त सॉफ्ट, खमंग, खुसखुशीत आपले हे लाडू तयार झाले आहेत. नक्की या पद्धतीनं करून पहा. थंडीच्या दिवसात तीळ आणि गुळाचं सेवन अवश्य करावं, आरोग्यास ते खूपच चांगलं आहे. तेव्हा जरी संक्रांत झाली असली तरी या लाडूची रेसिपी नक्की करून पहा.
नक्की तुम्ही बिनधास्त हे लाडू करा, अगदी छान लाडू होतात, मस्त होतात. आणि जरी आपल्याला बांधायला वेळ झाला तर काय करायचं हे मी तुम्हाला आता दाखवलेलंच आहे. आणि हां, माझे जर व्हिडिओ आवडत असतील तर आठवणीनं सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा, म्हणजे मी रेसिपी अपलोड केल्या केल्या त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम मिळेल आणि तुम्ही कोणतीही रेसिपी मिस नाही करू शकणार. तसेच लाईक करा, शेअर करा आणि असेच आपण पुन्हा भेटू एका प्रमाणबद्ध आणि छानशा रेसिपीसह. धन्यवाद.